त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण महाराज म्हणले, चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती अर्जुन. हे अर्जुना, मला चार प्रकारचे भक्त भजतात. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भरतर्षभ. आणि तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेषते प्रिय ज्ञानिनो तीर्थ महम सच मम प्रिया. असं श्रीकृष्ण महाराज एका अध्यायात म्हणले. ते म्हणले चार प्रकारचे भक्त मला भजतात, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. त्यापैकी जो ज्ञानी आहे त्याच्या त्यापैकी तेषां ज्ञानी नित्ययुक्त माझ्यामध्ये युक्त आहे. तेषां ज्ञानी नित्य एक भक्ती करणार आहे, एक भक्ती करणार आहे, तर तसा जो ज्ञानी भक्त आहे तो मला प्रिय आहे. भाऊ, संत म्हणतात की भक्त कोणचा चांगला आहे आणि कोण्या भक्ताच्या मागं पुढं देव करतो. कोणा भक्ताला परमेश्वर म्हणजे विसरतच नाही, कोण्या भक्ताला परमेश्वर त्याच्या प्रत्येक कार्यामध्ये मदत करतो. तर ते म्हणतात की भक्त ऐसे जाना. कैसे भक्त पाहिजे म्हणले, भक्त कसा पाहिजे म्हणले, भक्त ऐसे जाना जे देही उदास, देहावर उदास पाहिजे. गेले आशा पास निवारून, आशा पास त्यांचा नष्ट झाला पाहिजे. आशा नाही, कोणचा पास बी नाही, कोण्याही नातेवाईकाचा पास नसला पाहिजे त्याला. म्हणजे दोरी आवड त्या आशा गेले पास, आशा पास निवारुनी विषय तो त्यांचा झाला नारायण. त्याचा विषय हा परमेश्वरच हा त्याचा ईश्वर झाला पाहिजे. न आवडिया धन माता पिता, त्याला माता पिता धन आवडलं न पाहिजे. तर तर निर्वाणी गोविंद अशी मागे पुढे, तर त्याच्या शेवटी मरते समयी त्याच्या परमेश्वर मागं पुढं राहतो. आणि निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू नये. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य घातल्या भये नरका जाणे. बाबू असा भक्त पाहिजे तर तो भक्त परमेश्वराला आवडतो. त्या भक्ताच्या परमेश्वर मागं पुढं करतात, त्यांचे आंतिकाचं दुःख नष्ट करतात, प्रेतदेह त्यांचा नष्ट करतात. भक्त परमेश्वर असा समजला कीच प जीवाचं प्रेतदेह नष्ट होते असं भाष्यकार म्हणतात. मायबाबा, मानभाव संप्रदायामधली एक गोष्ट आहे. एक सा साधा नावाची बाई आहे. ती साधा नावाची बाई चारठाणा नावाच्या गावी राहते, एकटीच राहते. तिला लेकरू बाळ नाही, काय नाही काय नाही. आणि ती परमेश्वराचं नेहमी जवळीक असते तिला. तर ही परमेश्वराच्या ठिकाणी साधा त्या चारठाण्याला राहत असते. आणि संध्याकाळचा टाईम आहे, पाच सहा वाजायचा. आणि अशा वेळेस काही वृद्धपणाहून काही मंडळी येतात आणि मग दंडोत प्रणाम होतो. आणि झाल्यानंतर मग बाई विचारतात की आमचे गोविंदप्रभू महाराज निकीने आहेत का, सुखी आहेत का, स्वस्थ आहेत का? तर ते म्हणतात नाही, त्या त्यांनी उपोषण धरले, एका जागेवर बसून आहेत ते आणि कोणाचंही कोणाला बोलत नाहीत, कुठं विहरणाला जात नाहीत. नाही तर दररोज दररोज उठतात, विचार चेहऱ्यावर येतात, तिथं विचार करतात आणि कुठं नानोरी जावे का सोनोरी जावे असा विचार करतात. पण आता ते एका जागेवर बसलेले आहेत, खाणं नाही, पिणं नाही, काहीच नाही, कोणाला बोलत देखील नाही आणि अशा अवस्थेत ते आहेत. तर असं ऐकल्यानंतर साधाईसानं आपल्या हातात जो फडा होता झाडायला झाडू लागली ती अंगण रात्री, तर ते फडा टाकून द्याला आणि घर देखील लावलं नाही, घर देखील लाव लावलं नाही त्या बाईनं आणि तशीच निघली आणि गोविंद गोविंद करत निघाली. आणि तिनं हा विचार केला नाही की माझा आता मी आता कुठं राहू, संध्याकाळ झाली, संध्याकाळ उद्या सकाळी जाऊ, असा नाही विचार केला. तर त्याच वेळेस निघाली आणि निघाली, चालत चालली, चालत आहे चालत आहे आणि वृद्धपूर आता जवळ आलेला आहे. आणि तिने निश्चय केला की आता गोविंदप्रभू महाराजाच्या पायाचं पाणी पिईन तरच पाणी पिईन, चरणोदक हेच पाणी आणि गोविंद महाराजाचा उत्तिष्ठ प्रसाद हेच अन्न खाईन तरच खाईन, नाही तर खाणार नाही, नाही तर खाणार नाही, पाणी पिणार नाही. तुका निश्चयाचे बळ, तुका म्हणे हेची फळ. तिनं दृढ निश्चय केला. यतात्मा दृढ निश्चय मयर्पित मनर्बुद्धीर यो मद्भक्त समे प्रिया. जो दृढ आहे, निश्चयी आहे, तो मला भक्त प्रिय आहे असे श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणि बाई रुद्धपुराच्या जवळ गेली. तिनं असा निश्चय केला आणि मग रुद्धपूर गटलं तिला. आणि गेल्यानंतर साधा सगळ्याची ओळखीची होती भक्तजनाच्या, साधा आली साधा आली साधा आली असं सगळेजण म्हणले. आणि आबाईसा तिथं प्रमुख होत्या. आबाईसा तिच्याकडे गेल्या, म्हणले साधा तुझं तोंड फार सुकलंय, पाणी पे. ते म्हणे नाही, गोविंदपूर महाराजाच्या चरणाचं चरणोदक हेच माझं पाणी, ते पाणी पेईन तरच पाणी पेईन, नाही तर पेणार नाही. आणि मग असं म्हणल्यानंतर आबाईसा गोविंदपूर महाराजाकडे गेल्या आणि त्यांना म्हणाल्या, जिजी ते साधायसा आली आणि ती असं म्हणते की तुमच्या पायाचं चरणोदक हेच पाणी पेईन तर पाणी पेईन, नाही ते पेणार नाही. गोविंदपूर महाराज प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाले आणि ते म्हणले आणा आणा ताण घंगाळ धुवा म्हणे पाय. आणि मग घंगाळ आणला, गोविंदपूर महाराजाचे पाय धुतले. पाय धुतल्यानंतर सगळे भक्तिजन पाणी पिले, तृप्त झाले. आता आबाईसा म्हणल्या, साधा तुझं तोंड फार सुकले, तू फार गळून गेली, थोडं जेवण करणं. ते म्हणजे नाही, गोविंदपूर महाराजाचा उच्चिष्ट प्रसाद आहेच माझं जेवण, त्यांनी जर जेवलं तर मी जेवण, नाही तर जेवणारच नाही. मग असा निश्चय दा म्हणून दाखवला तिनं. मग आबाईसा गोविंदपूर महाराजाकडे गेल्या आणि ते म्हणले जिजी ते साधायसा आली आणि ती साधायसा म्हणते की गोविंदपूर महाराजाचा उच्चिष्ट प्रसाद हेच माझं अन्न आहे, गोविंदपूर महाराज जेवले तरच मी जेवण, त्याचा उच्चिष्ट प्रसाद खाईन तरच अन्न खाईन, नाही तर खाणार नाही. असं म्हणल्यानंतर ती म्हणले आणा आणा पाट पाट टाका, आणा वाडा वाडा जेवण. आणि जेवण वाढलं, पाट टाकला. गोविंदपूर महाराजानं म्हणजे काय झालं, म्हणजे कुठं काय झालं होतं किंवा मी मी उपोषण धरलं होतं असा काहीच भाव नाही, असं कोणत्याच प्रकारचं हे नाही. आणि गोविंदपूर महाराज प्रसन्न झाले आणि जसं दररोज ते व वर्तत होते तसंच वर्तन सुरू झालं गोविंदपूर महाराजाचं. आणि गोविंदपूर महाराज प्रसन्न झाले. गोविंदपूर महाराजांना उपोषण सोडलं. का बरं सोडलं? फक्त एका भक्तामुळं. तर एकच भक्त गोविंदपूर महाराजाचा की जे भक्त आणि एवढे लोक होते तेवढे लोक असं कधी म्हणले नाही की गोविंदपूर महाराज नाही जेवले तर आम्ही जेवणार नाही, असं गोविंदपूर महाराज नाही पाणी पिलं तर आम्ही पिणार नाही. पण ही साधायसा आली आणि तिने निश्चय बोलून दाखिला की गोविंदपूर महाराजाचं चरणाचं पाणी हेच पाणी पेईन तर पाणी पेईन, आणि गोविंदपूर महाराज जेवले तरच जेवण करीन असा निश्चय म्हणून दाखविला आणि देव प्रसन्न झाले. मायबापो, माणसामध्ये एवढी ताकद आहे की तो देवाला प्रसन्न करू शकतो.
देवाला हसू शकतो, देवाला रडू रडविण्याची, देवाला हसविण्याची, देवाला प्रसन्न करण्याची ताकद ही जीवामध्ये आहे. आणि ती ताकद मात्र आपण प्रकाशित केली पाहिजे, तिला ती वाढविली पाहिजे. ती साधायसानं वाढविली आणि साधायसाच्या प्रयत्नाला यश आलं आणि गोविंदपूर महाराजांना उपोषण सोडलं आणि गोविंदपूर महाराज पहिल्यासारखे वागू लागले. मायबापो, हे एवढं भक्ताचं महत्त्व आहे. आणि असा हा भक्त कसा असतो? भक्त आयसे जाना जे देही उदास गेले अशा पास निवारुनी विषय तो त्यांचा झाला नारायण न आवडिया धन माता पिता निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साखळे पडू नये दी तुका म्हणे सत्य कर्मा व्हाय साये घातल्या भये नरका झाले. आणि बाराव्या अध्यायामध्ये कोणता भक्त प्रिय आहे हे गोविंद श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितले. ते म्हणतात अर्जुना काय म्हणले, आद्वेष्टा सर्वभूतांना मैत्र करू होते, कोणासही ते कोणाचाही तो द्वेष करीत नाही आणि सगळ्या संग मैत्र आहे, करुणा आहे. निर्ममो निरंकार, निर्ममो आहे, कोणासही मोह नाही, कोणताही मोह नाही, निरंकार सम दुःख सुख शमी असा सुख दुःख सम मानणारा क्षमाशील भक्त मला प्रिय आहे. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चय मयर्पित मनोबुद्धी योमत भक्त समे प्रिय, असा भक्त मला प्रिय आहे. आणि जो पुन्हा कसा आहे, हर्षा यस्मानो द्विजिते लोक, त्याच्यामुळं लोकायला त्रास होत नाही आणि लोकामुळे याला त्रास होत नाही. यस्मानो द्विजिते लोको लोकानो द्विजितेच्या हर्षा मर्ष भय देवगेर मुक्तो यशस्वी प्रिया. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले पुन्हा चतुर्विधा भजंती माम जना स्फूर्ती नोर्जुन अर्थो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भर्तशब तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती निश्चिते प्रिय ज्ञान महंसच मम प्रिया. जो ज्ञानी आहे आणि एक भक्ती करतो तर तो मला प्रिय आहे. मायबापो, तुम्ही ज्ञान संपादन करा आणि एकाच परमेश्वराची भक्ती करा. कारण संत तुकाराम महाराज म्हणतात की आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे येऊन जीवा सुख नाही. त्याच्यामुळं त्या आपला एक देव करून घेतल्याशिवाय आपल्याला सुख मिळत नाही. त्यामुळं आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे येऊन जीवा सुख नव्हे. येरती मायके दुःखाची जननी आणि नाही आधी अवतार नाही आधी अंत अवसानो अविनाश करी आपले आयसे लावी मना पिसे गोविंदाचे. म्हणजे म्हणून गोविंदपूर महाराजाचं पिसं मनाला लावा मायबापो आणि आपलं भलं करून घ्या अशी मी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.